नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत माणगाव शहरातला one B H K flat, जो तुम्हाला मिळणार आहे वीस लाखामध्ये. माणगाव मेन मार्केटपासून दोन मिनिटांच्या अंतरावर बामनोली रोड टच असलेला kondvilkarhights हा प्रोजेक्ट आणि या प्रोजेक्टमध्ये one B H K flat आपल्यासाठी उपलब्ध झालेला आहे. या फ्लॅटचा बिल्टअप एरिया आहे पाचशे बासष्ट स्क्वेअर फीट आणि कार्पेट एरिया आहे तीनशे पन्नास स्क्वेअर फीट. तुम्ही कॉमन ॲम्युनिटीज म्हणाल तर या ठिकाणी तुम्हाला लिफ्ट देखील उपलब्ध आहे, सोबत चोवीस तास C C T V camera देखील उपलब्ध आहे. तसेच तुम्हाला या ठिकाणी सेपरेट फोर व्हीलर पार्किंग देखील आहे. rera मान्यता प्राप्त हा प्रोजेक्ट आहे. तसेच आपला हा फ्लॅट थर्ड फ्लोअरला आहे. प्रोजेक्ट हा rera अप्रूव्ड असल्या कारणाने तुम्ही अगदी कोणत्याही नॅशनलाइज बँकेकडून होम लोन देखील करू शकता. मित्रांनो, प्रॉपर माणगाव शहरामध्ये one B H K flat तुम्हाला मिळून जातोय वीस लाखामध्ये. मित्रांनो, तुम्हाला हा फ्लॅट आवडला असेल, घेण्याची इच्छा असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. तुम्हाला हवी असलेली सर्व मदत त्या ठिकाणी केली जाईल. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा, तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.